कोपर रेल्वे स्थानकाजवळ घडली दुर्दैवी घटना. लोकलमधून पडल्याने पोलिस कर्मचाऱ्याचा झाला मृत्यू. रोहित रमेश केळजे, वय 25, डोंबिवली येथील रहिवासी. लोकलमधून गर्दीतून प्रवास करत असताना घडली घटना. कोपर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेतून पडून पोलिस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली असून 25 वर्षीय पोलिस कर्मचाऱ्याचा या घटनेत जागीच मृत्यू झाला आहे. रेल्वेतून प्रवास करत असताना प्रचंड गर्दीमुळे दरवाजात उभे राहून प्रवास करणाऱ्या डोंबिवली येथील रहिवासी असलेल्या 25 वर्षीय पोलिस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. कामावर जाण्यासाठी लोकलमधून गर्दीतून प्रवास करत असताना दरवाजात उभे असलेल्या या पोलिस कर्मचाऱ्याचा पडल्याने मृत्यू झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली.